जीवनाच्या वाटेवर कधी सुखाचा वर्षाव, कधी पूर संकटाचा. कधी सुखाचा वर्षाव, कधी पूर संकटाचा. द्यावा लढा विश्वासाने हाच मंत्र जगण्याचा. द्यावा वि लढा विश्वासाने हाच मंत्र जगण्याचा. जीवनाच्या वाटेवर सुखदुःखही येणारच. जीवनाच्या वाटेवर सुखदुःख ही येणारच. रात्रीनंतर सकाळी सूर्य हा उगवणारच. रात्रीनंतर सकाळी सूर्य हा उगवणारच. जीवनाच्या वाटेवर येती आनंदाचे क्षण. जीवनाच्या वाटेवर येती आनंदाचे क्षण. वेचून या ओंजळीत जगा आनंदी जीवन. वेचून या ओंजळीत जगा आनंदी जीवन. जीवनाच्या वाटेवर जरी असतील काटे. जीवनाच्या वाटेवर जरी असतील काटे, पार करावे धीराने मनी समाधान.